नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज कोंबडा आणि कोंबडीला एकत्र असं गिराईक आलेलं आहे. तर यांना जे आहे ना कोंबडा पण पाहिजे आणि कोंबडी पण पाहिजे, पण कोंबडी विकत नाही असं सांगितल्यानंतर त्यांना त्यांची सवय आहे की कोंबडा आणि कोंबडी एकत्र भाजी बनवायची, तर त्यांना ती आवडते. तर मी त्यांना तशी रिक्वेस्ट केली की जी कोंबडी तुम्हाला आम्ही देऊ तीच कोंबडी तुम्हाला घ्यावी लागेल. जिचे पंख वगैरे गळालेले असेल ना तर ती कोंबडी मी सेल करत असते. पण कस्टमर काय करतात की ती कोंबडी घ्यायला नाही म्हणतात. मग अगोदरच मी तुम्हाला सांगून ठेवते की अशा अशा पद्धतीची कोंबडी आहे, तुम्हाला कशी वाटेल. तर ते म्हटले काही हरकत नाही आहे, कोंबड्या ज्या आहेत कोंबड्यांना मारतात त्यामुळे पंख गळतात असं त्यांनी समजून घेतलं आणि मग ते कोंबडीला हो म्हटले. अशा पद्धतीने मग आम्ही जे आहेत आर्यन आणि मी कोंबडा इथे पकडायला आलेले होते. शाळा सुटलेली होती, पाचचा टायमिंग झालेला होता. तर आर्यनला मी आतमध्ये पोल्ट्री देऊन देत नव्हते, पण तो ऐकतच नाही आहे आणि तो लगेच माझ्याबरोबर येतो. त्याला खूप असं आवडतं की मम्मीला मदत करायची. पण काय होतं की कोंबड्यांचं जे असतं ना पाय वगैरे खूप घाण असतात आणि ते ब बिलकुल, आणि त्याला माहिती आहे की मम्मीला एकटीला मॅनेज होत नाही आहे, कारण तिने पकडलं तरी बांधायचं म्हटलं, ती एकटं जरी केलं तिने तरी पण मला प्रॉब्लेम होतो असं त्यांनी खूप वेळा बघितलेलं आहे. तो नेहमीच माझी मदत करायला येत असतो. पण आता इथून गेल्यानंतर त्याला चांगल्या हँडवॉश, चप्पल वगैरे, पाय वगैरे सगळे स्वच्छ धुण्याचं, त्याची त्याची स्वतःची साफसफाई करावी लागणार आहे, कारण पोल्ट्रीमध्ये खूप घाण असते. आणि तो माझ्याबरोबरच असतो. मी त्याला किती नाही म्हटलं तरी तो ऐकत नाही आहे. आणि मग आता जी कोंबडी आम्हाला पकडायची आहे तर ती मला आर्यननीच दाखवलेली आहे की मम्मी ही कोंबडी पकड, हिला केस वगैरे नाही आहे आणि हिच्या डोक्याला पण केस नाही आहे, तर हीच पकड, ही आपल्याला नको ठेवायला. तशा पद्धतीने आम्ही ते आता पोल्ट्रीमध्ये घालत आहोत. कोंबडं पकडणे जे आहे ना खूप मुश्किल काम आहे. आता ह्या आतमध्ये घातल्यानंतरच हाती लागणार आहे. बाहेर वीस गुंठ्यामध्ये कधी ती कोंबडी माझ्या हाती लागणार आणि कधी पकडणार तर शक्यच नसतं. तर पूर्ण जे आहे तर आता खूप छान काम झालेलं आहे की ब भर बरेचसे कोंबडे असतात ना ते आतमध्ये पोल्ट्रीमध्ये असतात. साधारण चाळीस पन्नास कोंबड्या ज्या आहेत आतमध्येच असतात. त्यामुळे मला आता प्रॉब्लेम होत नाही कोंबडे पकडायला. आतमध्ये मी दहा पंधरा मिनटामध्ये कोंबडी पकडू शकते. तर थोडीफार हा फजिती होते, पण मग ते इकडे तिकडे पळतात. पण एखाद्या कॉर्नरमध्ये आल्या, एखाद्या कोपऱ्यामध्ये सापडल्यानंतर मी ती पकडतेच पकडते. आणि जे जे गिराईक होतं त्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे. तर अगदी चार पाच दिवसापूर्वीच लग्नाचं आमंत्रण देखील आलेलं आहे. आता गिराईक फक्त गिराईक राहिलेलं नाही आहे, तर ते आता आम्हाला आमंत्रण देत आहेत, म्हणजे लग्नाचे म्हणा, हळदीचे म्हणा. तर खूप चांगल्या पद्धतीने जे आहेत आता म्हणजे गिराईकाचे रूपांतर आता याच्यामध्ये सुद्धा नात्यामध्ये व्हायला लागलेले आहेत. कारण न ओळखाचे जे असतात ना ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने इन्व्हाइट करत आहेत. कारण आम्ही इथे नवीन राहायला आलेलो आहे आणि जास्त माझी इथे ओळख नाही आहे. तर पोल्ट्री फार्मिंगमुळे माझी खूप जास्त पद्धतीने इथे ओळख झालेली आहे आणि इन्व्हिटेशनही आहेत लग्नाचे मला साधारण सात आठ इथं आलेले आहेत आणि माझं जाणं कुठेच झालेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने कोंबड्या इथं माझे पकडून झालेले आहेत. तर कोंबडा आणि कोंबडी हे दोन्ही देखील आता मी इथे बांधून देणार आहे. वजन काटा करून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जे आहेत माझे सकाळी पण दोन कोंबडे गेलेले होते, सेलिंग झालेले आहेत आणि आता ही कोंबडा आणि कोंबडी. तर अशा पद्धतीने हे कोंबड्यांचं जे आहेत आता मी इथे दोनशे रुपये किलोनी कोंबडा केलेला आहे. द म्हणजे मी दोनशे रुपये किलोनी देत नव्हते, पण मग काय झालं की दोनशे रुपये किलोनी माहीत झाल्यानंतर मला आता सगळ्यांना दोनशेनी द्यावं लागत आहे. तर इथे मी हे दोनही जे आहेत दोनशे रुपये किलोनीच इथे सेलिंग केलेली आहे. तर याचे पूर्ण झालेले आहेत पाचशे ऐंशी रुपये. तर वजन वगैरे करून तर तीन एक किलोपर्यंतच असं काहीतरी भरलेलं होतं. तर साधारण मला वाटतं की तीन किलोपर्यंतच भरलेलं होतं, तीनला काहीतरी ग्रॅम कमी भरलेलं होतं या दोनही कोंबड्या. तर दरवाजा आता गेट उघडा करून देणार आहे. गेट एकदा माझ्याकडनं आम्ही दोन्ही लावून घेतले आणि रात्री साडेसातपर्यंत कोंबड्या बाहेरच होत्या, त्या आतमध्ये येतच नव्हत्या. खूप फजिती झाली होती माझी आणि अक्कांची, आम्ही दोघींनी पण त्या कोंबड्या खूप मुश्किलने आतमध्ये घेतल्या होत्या. तर अशा पद्धतीने पुढे जो व्हिडिओ आहे तर तो मी इथे व्हॉइस ओव्हर केला आहे. तर पुढे रिअलमध्ये हा व्हिडिओ किंवा आम्ही कसं बोलतो आहे तर तुम्हाला ऐकायचं असेल तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की, कारण आर्यननेच मला कोंबडा कोणता पकडायचा त्याच्या त्याच्यासाठी मदत केलेली आहे. रॅकवरती एक कोंबडा होता तर तो म्हटला मम्मी तोच पकड, आणि त्यामुळे मी तोच पकडला आणि त्यामुळे माझं काम जे आहे तर पटकन झालं. अंश खूप जास्त रडत होता, अंशला मी घरात ठेवून आले होते, त्याला बाहेर यायला येण्याची सक्त मनाई केलेली होती. तर चला पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
कोंबड्याच का? आ मम्मी, बर का मग मोठाच बघावं लाग. कोंबड्या धर, मी घालून येतो. तुला तू बाहेर तिकडे कोंबडी पकडून आणतो.
कोंबडी
हा.
इथं आहे ना.
चल. धर आता इकडे.
इथे एक अंडा आहे.
ते आणते. I telling you.
ई, दरवाजा उघडा करून द्या दीदी तेवढं. एक पॉईंट चारशे पंधरा. थांबा थांबा. आता तरी. आणि एक पॉईंट पाचशे वीस.